पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त swamisamarth Maharaj की जय. ओम श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्व पुण्य म्हणून पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करणे विचार आरंभिले स्वामी चरित्र, ते शेवटाशी नेणार swamisamarth असती पै. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळाप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तया प्रती, सावकारी सराफी करती जने वागती प्रतिष्ठित. तीस वर्षाचे वय झाले आ संसाराते उबगले, सद्गुरु सेवेचे दिवस आले, मती पालटली तयांची. जरी संसारी वर्तती आ तरी मनी नाही शांती, योग्य सद्गुरु आपणा प्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वान्ने सुवर्ण ताटी आभरून आपणा पुढे ती, पाहून या स्वप्न्याशा गोष्टी उल्हासले मानस. आ तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार, माया पाश दृढतर विवेकाशस्त्रे तोडावा. सोलापुरी कामामासी ऐसे सांगुनी सर्वत्राशी, निघाले सद्गुरु शोधाशी घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात आतिथ्याले फिरत फिरत, जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित आवेदशास्त्री पारंगत, धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्त तैसाची. परितया नाही संतती, म्हणून या उद्विग्न चित्ती मग शिवाराधना करती कामना चित्ती धरोनी. द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन, सदाशिव प्रसन्न होऊन वरदेत तयाशी. तुझी भक्ती पाहोन संतुष्ट झाले माझे मन, मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोन या वराशी आनंदले मानसी, आवार्ता सांगता कांतेशी ते चित्ती तोषली. नऊ मास भरता पूर्ण कांता प्रसवले पुत्ररत्न, मल्हार दीक्षिते आनंदोन आ संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेविले तया लागून, शुक्ल पक्षीय शशी समान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजी बंधन, आवेदशास्त्री झाले निपुण. आ निघंटू शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पढविले. एकदा यजमानांचे घरी व्रत होते गजगौरी, चिदंबर तया अवसरी पूजे लागी आणले. अप्राण प्रतिष्ठा मंत्र म्हणता गजाशी प्राण येऊने तत्वता चालू लागला पाहता विस्मित झाले यजमान. आयशा लीला पार दाखविती चिदंबर, प्रत्यक्ष जे का शंकर जगदूद्वारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी आयज्ञ केला दीक्षितांनी, सर्व सामग्री मिळवूनी द्रव्यभौत खर्चिले. तया समयी आएके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी, तुप गेले सरोनी दीक्षिता ते समजले.
जले भरले होते घट तयाशी लाविता अमृत हस्त, ते घृत झाले समस्त आश्चर्य करते सर्वजन. तेव्हा पुणे शहरा माझी पेशवे होते रावबाजी, एक समय ते सहजी दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीत आ दुसऱ्यांचे द्रव्य हरित, यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना. तयांनी हे ऐकून मुरगोडी आले धावून, म्हणती दीक्षिताशी सांगून दादा पुली लावावी. रावबाजीशी वृत्तांत आ कर्णोपकरणी झाला श्रुत, म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. आ मग दीक्षिताशी निरोप पाठविला, आम्ही येतो दर्शनाला, परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षिता प्रती तया वेळी काय बोलती. आता पालटली तुझी मती त्वरित मागशी निरोप. कोपला तुझवरी ईश्वर आ जाईल राजलक्ष्मी सर्व. वचने ठेवी निर्धार निरोप तुझला दिलासे. सिद्ध वाक्य सत्य झाले आरावबाजींचे राज्य गेले, ब्रह्मवर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. एके समय अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी, तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणतो. यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी. तूप वाढण्याची कामगिरी अम्माकडे ते होती. महासिद्ध दीक्षित आ त्यांचे वर्णिले अल्पवृत्त, मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणोनी. तेथे ऐकला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ.
भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रगटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमाध्याय गूढ. श्री स्वामी राजार्पण नमस्तो. शुभं भवतो. श्रीरस्तु. ओम श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले बाळाप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपी श्री दत्त वास्तव्य सांप्रत करिता तीन. परी मुरगोडीचे विप्र आ बाळाप्पाशी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातिरी. आपण जाऊन बैसावे हो अनुष्ठानी, श्री गुरु स्वप्ने येऊनी सांगते तैसे करावे. मानवला तयाशी विचार आ निघाले तेथुनी सत्वर, जवळी केले गाणगापूर परम पावन स्थान ते. बाळाप्पा तेथे पातले स्थान पाहोने आनंदले. नृसिंह सरस्वती पाऊले प्रेम भावे वंदिले. प्रातः काळे उठोनी संगमावरी स्नान करोनी जप ध्यान टपोनी मागुते ती गावात. सेवे कर्या बरोबरी मागुनी मधुकरी भोजनोत्तर संगमावरी परतोनी ती ते. माध्यान स्नान करोनी आ पुन्हा बैसती जप ध्यानी असता जाता वासरमणी संध्या स्नान करावे. करोनिया संध्या वंदना जपाने नामस्मरण रात्र पडता परतोन ग्राम माझी तिथे. आ सद्गुरु प्राप्ती करिता आ सोडून गृहसुत कांता शीतोष्णाची परवा न करिता आनंद वृत्ती राहती. शीतोष्णाचा होय त्रास अर्धापोटी उपवास परितयांचे मानस कदा उदास नोहेची. अया राम सेवे करी रात होते गाणगापुरी. आ त्यांनी देखुनी ऐशी परी बाळापाशी बोलती. तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमुचे सदनी. आ जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरोजी. बाळापाशी मानवले आ दोन दिवस तैसे केले. पोट भरोनी जेविले परिसंकोच मानसी. आ जाणे सोडले त्यांचे घरी मागोन या मधुकरी. जाऊन या संगमावरी झोळे उदकी बुडवावी. आणून या बाहेरी बैसोन तिथे शिळेवरी मग खाव्या भाकरी. ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस आ सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. हिना पुले प्राक्तन भोग भोगवी दारुण पावे सद्गुरु चरण. ऐसे पुण्य नशेची. एक मास होता निश्रिती स्वप्ने ती नयती मूर्ती येऊन या दर्शन देती बाळाप्पा चित्ती सुखावे. आ पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्ना भीतरी येऊन या ज्ञापी. अक्कलकोटी श्री दत्ता आ स्वामी रूपे नांदत तेथे जाऊन त्वरित कार्यचित साधावे. आपण केले अनुष्ठान आपरीते न झाले पूर्ण आणखी काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे के दिवशी बाळाप्पाले संगमाशी वृक्षातळी ठेवणे वस्त्राशी गेले स्नान करावया. परतले स्नान करोनी सत्वर आले त्या स्थानी वस्त्र उचलिता खालोनी वृक्षिक एक निघाला. तयाशी त्यांनी न मारिले नित्यकर्मा टोपिले ग्रामा माझी परताले गेले भिक्षे कारणे.
आ त्या दिवशी ग्रामा भीतरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयाशी निघाले मग त्याच दिवशी. उत्तम शकून तयाशी मार्गावरी जाहले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी. बाळाप्पा पोचले ओने नगरी रम्य देखिली. जेथे नृसिंह सरस्वती यतिरूपे वास करती तेथे सर्व सौख्ये नांदती. आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णो मी अज्ञान प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन. स्वामी कृपेने जाहले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत श्रोते सदा परिसोत. एकादशाध्याय गोडा. श्रीरस्तु शुभं भवतु. ओम श्री गणेशाय नमः. कराया जगदुद्वार हरावया भूभार वारंवार परमेश्वर. आ नाना अवतार धरितसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यती रूपे प्रगट होत तेचे समर्थ श्री स्वामी. गताध्यायाचे अंती आ बाळाप्पाले अक्कलकोटी पुण्यनगर पाहोनी दृष्टी आनंद पोटी नचमावे. त्या दिवस श्री श्री समर्थ होते खास बागेत. आ यात्रा आली बहुत गर्दी झाली श्री जवळी. दर्शनेच्या उत्कट चिंती आखडी साखर घेऊन हाती गर्दी माझी प्रवेश करीती स्वामी सन्निध पातले. अजान बाहू सुहास्य वदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळाप्पान धावून दृढ चरण धरिले. येऊन या भाणावरती श्रीचरणांची सोडली मिठी ब्रह्मानंद माये पोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी उठून या काय केली लीला एक विचित्र.
आ सर्व वृक्षाशी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून. बाळाप्पावरचे प्रेम ऐशकृतीने दाविले. त्या सवे एक जागीरदार ते होते बिराडावर स्वयंपाक करोनी तयार. म्हणती जाऊ दर्शना म्हणती जाऊनी स्वामीशी अर्पण करा नैवेद्याशी अवश्य म्हणून तयाशी बाळाप्पा तेव्हा चालले. या समयी श्री समर्थ आस्ते नृप मंदिरात राजाज्ञे वाचुनी तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरून परतली आ सत्वर बिराडावरी आली तेथे नैवेद्यार्पण केले. मग सारिले भोजन. नित्य प्रातः काळी उठोण आ षटकर्मा ते आचरोन आ घेऊन स्वामी दर्शन. जपा लागे बैसावे श्री शंकर उपास्य दैवत त्यांना त्यांचे करावे पूजन नित्य. माद्याने येतादित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेवोनी श्री स्वामी जवळी ओनी मस्तक ठेवोनी चरणी आ जावे भिक्षे कारणे. आ मागून या मधुकरी मग यावे बिराडावरी जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन आ मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करोण अक्कलकोटी राहिली. चोळाप्पा आदी करोण सेवे करी बहुत जन आ त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी तयाशी बायाज्ञा करी ऐशी आपण श्री सेवेशी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवे करी बाई मुख्य त्या माझारी सर्वाधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पै. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामी सेवेची ते ते अव्यवस्था होतसे. हे बाळाप्पानी पाहुण आ नाना युक्ती योजून मोडून टाकले भांडण, एक चित्त सर्व केले. बाळाप्पाची प्रेमळ भक्ती पाहुणे संतोष स्वामी प्रती, दृढ भाव धरुणी चित्ती सेवा करती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाच्या शरीरास, व्याधी जडली रात्रंदिवस चैन नसे क्षणभरी. आ भोग भोगिला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाता उकलोन विष त्यात निघाले. आ पूर्वी कोण्या कृतज्ञे बाळापाशी यावे मरण, विष दिदले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी आ गुप्तासे उदरी, सद्गुरु सेवा त्यांचे करी. व्हावे लिखित विधीचे प्रत्येक सोमवारी तयांनी आ महादेवाची पूजा करोनी, मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. आ हे पाहुणे एके दिवशी आ बाई विनवी समर्थाशी, आपण सांगुनी बाळापाशी शंकर पूजनी वर जावे. तैशी आज्ञा तया प्रती एके दिने समर्थ करती. आ परिबाळाप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या ग्रहावरून समर्थे दिली आज्ञा जाण, हे नसेल सत्य पूर्ण विनोद केला निश्चय. पूजा करणे उचित न करावे हेची सत्य, या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळाप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलून पाहता वाचून, न करावेची पूजन ते माझी लिहितसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली, स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी आ काय बोलते बाळापाशी, दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमुचे होते नुकसान, ऐसे बोले ऐकून बाळाप्पा म्हणे खिन्न झाला. स्वामीने मजाज्ञा द्यावी, मी जातो आपुल्या गावी, परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐशीच.
श्रीपाद भट्टे के दिवशी विचारिले समर्थाशी, कुलदेवतेच्या दर्शनाशी जावयाची बाळाप्पा. ऐशा ऐकून हा समर्थ हास्यमुखे काय बोलत, कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येत करीतसे. श्रीपाद म्हणे बाळाप्पाशी समर्थन देती आज्ञेशी, तरी टाकुने चिठ्ठ्याशी आज्ञा द्यावी आपण. तयाचे कपट न जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहोनी उभयतांनी टाकिल्या. आ चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी, येते राहुने चाकरी करी ऐसे लिहिले. आ स्वामी चरणे दृढ भक्ती बाळाप्पाची जडली होती, कैसा दूर तया प्रती करतील यती दयाळ. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत द्वादशाध्याय गूढः. श्री राजाधिराज योगिराज श्री स्वामी समर्थ महाराजार्पणमस्तु. शुभं भवतु. स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सोडला.